नमस्कार मित्रांनो, Wellness with Damayanti ह्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत आणि I hope की तुम्ही सगळे स्वस्थ आहात, मस्त आहात आणि आनंदी आहात. तर आजही खूप छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, अगदी सुंदर विचारांचा. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलचं नावच आहे Wellness with Damayanti. So wellness आपलं मानसिकही तितकंच महत्त्वाचं आहे आणि शारीरिक देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर आपल्या व्हिडिओचा सारांश असा आहे मित्रमैत्रिणींनो, दिवसभरात जसा विचार कराल तसं आयुष्य बनते. कारण प्रत्येक दिवसाचा काय म्हणतात, प्रत्येक दिवसाचा इनपुट हा येणाऱ्या प्रत्येक दिवसावर अवलंबून असतो, मला असं तरी वाटतं. अर्थात प्रत्येक क्षणाचा सुद्धा. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, नक्कीच तुम्हाला मदत करणारच आहे. तर मित्रमैत्रिणींनो, आपल्या प्रत्येक दिवसाचा परिणाम आपल्या आरोग्यावर, मनस्थितीवर आणि आयुष्याच्या यशावर होतो. जर आपण सतत नकारात्मक विचार, भावनांमध्ये किंवा वागणुकीत अडकून तो दिवस घालवत असू तर त्याचे अनेक तोटे होऊ शकतात. नकारात्मक पद्धतीने दिवस व्यतीत केल्याने मानसिक थकवा आणि तणाव वाढतो. त्याचप्रमाणे नकारात्मक विचार सतत डोक्यात राहिल्यास मन शांत राहत नाही, चिंता वाढते, आपल्या झोपेत खंड पडतो आणि आपली निर्णय घेण्याची क्षमता कमी होते मित्रमैत्रिणींनो. कारण मन आणि शरीर ह्याचा संबंध असतो. जे आपण मनात विचार करतो त्याचा शरीरावर परिणाम होत असतो. अर्थात जर आपण नकारात्मक विचार करत असू तर नकारात्मक विचारच शरीरावरचे परिणाम करतील ना. आणि त्या नकारात्मक विचारांचा परिणाम काय काय होतो आपल्या शरीरावर, तर रक्तदाब वाढतो, पचन नीट होत नाही, थकवा आणि अशक्तपणा जाणवतो. नकारात्मक वृत्तीमुळे आपण सतत कुरकुर करत असतो, इतरांवर राग काढतो किंवा इतरांचा रागराग करतो. ह्यामुळे काय होतं, नातेसंबंधांवर विपरीत परिणाम होतो. कुटुंबियांशीही आपली भांडणं होतात, कालांतराने आपले मित्र कमी कमी होत जातात आणि त्यामुळे काय होतं, सामाजिक आयुष्य आपलं नकारात्मक होतं. तर नकारात्मक विचारांमुळे स्वतःवरचा विश्वासही कमी होतो मित्रमैत्रिणींनो. मग त्यामुळे ना कधी कधी संधी समोर असूनही ती हातातून निसटून जाते. अशा प्रकारच्या चुका टाळण्यापेक्षा आपण त्यात अडकूनच राहतो. नकारात्मक विचार करत बसल्याने कोणताही उपयोगी कामासाठी वेळ राहत नाही.
कोणत्याही उपयोगी कामासाठी वेळ राहत नाही, दिवसाचा उपयोगच होत नाही, प्रगती थांबते, आयुष्याला दिशा राहतच नाही. नकारात्मकतेने भरलेला दिवस म्हणजे आयुष्यात वाया गेलेला तुकडा. पुन्हा एकदा सांगते, नकारात्मकतेने भरलेला दिवस म्हणजे आयुष्यात वाया गेलेला तुकडा. ह्यामुळे मित्रमैत्रिणींनो आरोग्य, नाती, करिअर आणि आनंद ह्या सगळ्यांवर वाईट परिणाम होतो. म्हणून शक्य तितक्या सकारात्मक विचारांसोबत आशावादी दृष्टीने दिवस घालवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सकारात्मकतेने दिवस घालवला तर आयुष्य सुंदर होऊ शकते. तर I hope इतके सुंदर विचार तुम्हालाही सुंदर वाटलेच आहेत. चला मग पटकन व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.